ही जी घटना सांगतोय मी, एक दारुड्या व्यक्तीची घटना आहे, एक पूर्ण घडलेली घटना. तुमचं आपलं या प्रसार मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही सबस्क्राईब मला करावं यासाठीच नाही, तुम्हाला करू वाटलं करा, नसेल करायचं नका करू, पण आजची स्टोरी ही खूप महत्त्वाची आहे, सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत. आता तुम्ही म्हणत असेल तुम्हाला ऐकायची तर ऐकू शकता, नसेल ऐकायची तर माझं काही बंधन नाही, तुम्ही व्हिडिओ आपला स्किप करून पुढे जाऊ शकता. माझा हा व्हिडिओ ऐकावंच असं काही नाही, परंतु हा व्हिडिओ जर ऐकल्याच्या नंतर कोणाचं चांगलं होत असेल किंवा तुम्हाला जर वाटत असेल की आपलं चांगलं होतंय कुठंतरी, तर हा व्हिडिओ ऐकायला काही हरकत नाही. जाऊ द्या तुमचे दहा बारा मिनटं जीवनाचे, परंतु हा व्हिडिओ ऐकल्याच्या नंतर एक बदलच होईल हंड्रेड पर्सेंट. तर मी आजची स्टोरी सांगतो. सोलापूरमध्ये एक घडलेली घटना आहे. एक लेडीज, एक महिला, एक महिला आहे, तर तिला एक मुलगा आणि मुलगी, एका मोठ्या मुली, मुलगी मोठी आहे आणि मुलगा लहान आहे. तर मुलीचं लग्न करून दिलं जातं एका व्यक्तीशी आणि तो व्यक्ती सुरुवातीला दारू पित नाही, परंतु त्या व्यक्तीचा वडील हा दारू पितो, नेहमी दारू पित असतो. त्या दारूपायी त्यानं जेवढं काही कमवलंय ते कमी झालेली इष्टत, म्हणजे त्यांची खूपच कमी झालेली इष्टत आहे. आता यामागं असं झालंय मित्र हो, इष्टत तर कमी झालीच, परंतु त्यांच्याकडं अगोदर बागायती जमीन चांगले, त्या गावातून एक नंबरचे पैसेवाले, ही गोष्ट खेडेगावातली, एक नंबरचे पैसेवाले आणि पैसेवाले असल्यामुळं त्यांची प्रॉपर्टी खूप होती. त्यामुळं त्या समोरच्या व्यक्तीने त्याच्या घरी त्याच्यासाठी मुलगी दिली की त्यांची जी प्रॉपर्टी आहे खूपच म्हणजे त्यांना पुरेल अशी प्रॉपर्टी होती. आणि हा मुलगा हा सुद्धा एका चांगल्या कंपनीमध्ये जॉब करत होता, यामुळे त्यांचं लग्न जुळलं. स्टोरी इथपर्यंत. तर आता पुढं काय होतं, या मुलीचा संसार कसा उद्ध्वस्त होतो हेच आता या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. ही जर हा जर व्हिडिओ तुम्ही ऐकला तर तुम्हाला बरोबर सगळं कळेल, मला काय म्हणायचं, काय घडलंय ते. ही जी स्टोरी मी सांगतो ही एक सखोल अभ्यास करून मी तुम्हाला स्टोरी सांगतो, म्हणून ही काळजीपूर्वक ऐका, शेवटपर्यंत ऐकत राहा आणि खरोखर सांगा की मी ही स्टोरी टाकल्यामुळं खरंच काहीतरी चांगलं होईल का, मला कॉमेंट जरूर सांगा. कॉमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं वाटलं तर तुम्ही करू शकता, अन्यथा तुम्हाला माझं बंधन नाही. तर चला, एक महिला, आता एक महिलानं एका मुलीचं लग्न लावून दिलं जातं. मग त्या महिलेचा जो कमवता तिचा पती हा डेथ होतो लग्न झाल्याच्या नंतर. यांचा जो संसार हा सुखी असतो आणि हे जे लग्न झालेलं असतं हे झालेलं असतं फक्त आणि फक्त या महिलेच्या पतीमुळं, अर्थात ज्या मुलीचं लग्न झालंय त्या मुलीच्या वडिलामुळं. मुलीचा वडील म्हणतो मी दारूमध्ये एवढं कमवलंय, अर्थात काय असतं, हा माणूस व्यसनी असतो, यानं दारू पिऊन म्हणजे किराणा दुकान टाक, याच्याकडे किराणा दुकान होतं आणि किराणा दुकान चालवत असल्यामुळे यांच्याकडे येता जाता पैसा होता, याला पाठबळ होती आणि यानं थोडीशी जमीन घेतली. यांच्याकडे काही पूर्वी बापदाजीची थोडी सोनं नाणं होतं, इष्टत होती, तर ते सोनं नाणं विकून आणि याच्याकडचे पैसे जमून यानं जमीन घेतली. तर मग ये पत्नीला सांगायचं की काही होत नाही, दारुडे माणसं सक्सेस बनतात. पण तुम्हाला वाटतं का दारुडे माणसं सक्सेस बनतात म्हणून? मग आता या जो व्यक्ती आहे, या मुलीचा वडील, या वडिलाच्या म्हणण्यानुसार मुलीचं लग्न लावून दिलं. मुगल मुलीचं लग्न एकदम थाटामाटात लागलं. लग्न लावायला मस्त <clears throat> डीजे वगैरे चांगलं सगळं गावकऱ्यांना जेवण वगैरे मस्त एकदम पद्धतशीर लग्न लावलं. कारण ज्या घरी मुलगी द्यायची त्यांचंही नाव कमी नव्हतं, तेही श्रीमंत लोक होते अशी गावकऱ्यांनाही माहिती मिळाली होती. कारण आता मला सांगा, कुठं तर मुलगी द्यायची म्हटलं तर जास्तीत जास्त करून आपण जवळचा विचार करतो. तशी एका जवळचेच त्यांच्या जवळच्याच कुटुंबातले हे व्यक्ती त्यांना मुलगी द्यायची झालं. त्या वडिलाच्या अनुसार मुलगी दिली. आता इकडं मुलीचा सासरा म्हणजे नवरदेवाचा बाप हा दारू पित होता, यानं तर जमीन विकली होती. मग आता काय झालं, यांचं लग्न लागलं. लग्न लागल्याच्या नंतर मुलगा हा कंपनीत जायचा. <clears throat> मग कंपनीत जात असल्यामुळे त्याला एक व्यसन लागून गेलं, ते म्हणजे दारूचं. दारूच ही माणसाला पराभव करते आणि दारूच माणसाला बर्बाद करून टाकते. आता पुढं काय झालं नीट ऐका, तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. असं नका म्हणू की मी पितोय किंवा तुम्ही पिताय. मी पितो म्हणजे मी तुम्हाला बोलतो आणि तुम्ही म्हणजे आता हा आपण दारू पित असल्यामुळे व्हिडिओ ऐकावं का नाही किंवा नसेल पित तर त्यासाठी खूपच तुमच्यासाठी चांगली मोलाची गोष्ट आहे. भगवान तुमचं चांगलं करो. तर काय होतं, <clears throat> यांची जी स्टोरी आहे, मग यांचा संसार चालायला लागतो. एक यांना मुलगा होऊन जातो. नंतर मुलगा झाल्याच्या नंतर मग दोन तीन वर्षांनी म्हणजे पाच सहा वर्षांनी मुलगी होते. मुलगा होतो, मुलगी होती, त्या दोघांचं जे जीवन आहे व्यवस्थित चालतं. परंतु मुलाला जी दारू पिण्याची लत आहे ती हळूहळू लागलेली असते. या व्यक्तीला दारू पिण्याची लत लागून जाते आणि लत लागल्याच्या नंतर तो पहिल्या वेळी छोटी छोटी पितोय. त्याची पत्नीने माहिती सांगितली. तो पहिला म्हणजे एकदम कमी पद्धतीत दारू प्यायचा, म्हणजे त्याचं असं होतं आठवड्यातून एकदा, मग नंतर पगार झाल्यावर असं त्याचं ठरलेलं गणित होतं. पगार झाली की दारू प्यायचा, मग नंतर आठवड्यातून आला. मग हळूहळू याची जी दारू पिण्याची स्टॅमिना आहे, दारू पिण्याची जी याची कॅपॅसिटी ती वाढू लागली आणि हा दररोज दारू पिऊ लागला.
आता इकडे त्याचे वडील, आता या वडिलाच्या टेन्शनमुळं आणि त्या मुलाच्या टेन्शनमुळं त्यांची आई, त्या मुलाची आई म्हणजे त्या मुलीची सासूबाई बिमार पडली. बिमार पडल्याच्या नंतर मग अर्थात त्या सासूबाईची सासूबाईला देवाघरी जावं लागलं, मूर्ती पडली, तिला अटॅक आला, हे सर्व टेन्शन पाहिजे आणि तिच्या मुलीची सासू वारली. आता ही सर्व घटना आपण मी तुम्हाला सा मुलीच्या सासरघरची सांगतो. आता मुलीच्या जे माहेर आहे तिथली स्टोरी आता थोडी स्टॉप करतो, आता पुढचं सासरघरी सांगतो. या मुलीची सासू वारते आणि सासू वारल्याच्या नंतर मग राहतो फक्त सासरा. त्याला दारूची लत लागलेली असते, सासरा दारूशिवाय राहूच शकत नाही असा सासरा झालेला असतो. तेव्हा हा एक व्हिडिओ बघतो की म्हणजे दारू सोडण्याचा खूपच प्रयत्न करतो, एक दारू सोडण्याचा व्हिडिओ बघतो, परंतु याच्याकडून दारू सुटल्या जात नाही, व्यसन जात नाही. मग असंच एक असा एक जो सामान्य म्हणजे जनसेवक आहे त्याची हा एक सल्ला घेतो. जनसेवक त्याच्या डोक्यामध्ये अशी सल्ला सांगून देतो की तू दारू पिली, तू सगळं काय केलं, परंतु तुला असं वाटत नाही का की तुझ्यामुळं ज्या घरातील जी कुटुंब आहे ते थोडं दुःखी होतं म्हणून तू जे काम करतो, तुझे कष्ट करतो, तुझे जीवन जगतो, तू कोणासाठी जगतो, असं या माणसाला त्या जे समाजसेवक त्यांना सांगून दिलं. अर्थात म्हणजे मुलीच्या सासऱ्याच्या डोक्यामध्ये हे विचार घुमू लागले की खरंच मी आतापर्यंत काय केलंय हे एवढं जर याच्या अगोदर मला जर जाण असती तर आज मी ही व्यसनी झालो नसतो, माझा मुलगाही व्यसनी झाला नसतो. मग आता तो मुलगा घरी आला. घरी आल्याच्या नंतर तो दारू पिऊ लागला. बापाला ते खपत नसे, दारू पितो मुलगा म्हणून. इकडे मुलगा बापाला विचारायचा आहे की बाबा तुम्ही दारू पिताय, मग तुम्ही दारू पिताय म्हणजे तुम्ही काय करताय? तुम्ही जे दारू पिताय तर मी तुमची बघूनच पिईन ना. म्हणजे अर्थात काय झालं, तो मुलगाही त्यांना प्रत्युत्तर देऊ लागला. त्यामध्ये दोघांचे असे वाद होऊ लागले, खूप भयंकर वाद होऊ लागले. आणि नंतर बापाला खूप टेन्शन येत होतं, कारण त्यांना समाजसेवकाची गोष्ट ऐकली होती आणि बापांनी त्यावेळेस दारू सुद्धा सोडली होती. परंतु तो काळ होता त्या जे व्यक्ती आहे सासरे, मुलीचा सासरा, त्याचा हा कमीत कमी त्याचे पंच्याहत्तर पर्सेंट होऊन गेलेली होती जीवन जगायची, आता राहिली होती पंचवीस टक्के. तर ते पंचवीस टक्के उरलेल्या पंचवीस टक्केमध्ये त्याला आठवण आली की आपण ही जर दारू अगोदर पिली नसती की भीती कोणावरही आली नसती. हा सगळ्या गोष्ट सगळा विचार त्या माणसाच्या डोक्यात येतो आणि मुलाला बघतो तर मुलगा नेहमी दारू पितो म्हणून माणूस खूप टेन्शनमध्ये येतो. टेन्शनमध्ये आल्याच्या नंतर मग त्या माणसाला सुद्धा अटॅक येतो. एक दिवस असं होतं, अटॅक नाही, त्याला दारूची खूप लत लागते, कारण अगोदर त्याला दारू लागलेली असते. त्याला दारूची एवढी आठवण होते, एवढी आठवण होते की तो दारू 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 दारूच तर त्याला त्यावेळेस दारू भेटत नाही, त्याच्या अंगात कंपन चालते, अंगाचं त्याचं व्हायब्रेशन होते. त्यावेळेस त्याच्याकडे पैसे नसतात आणि त्याला त्यावेळेस दारूही देत नाही. आणि कदाचित या क्षणी जर त्याला कोणी दारू दिली असती किंवा त्याने जर दारू पिली असती तर तो कदाचित भविष्यात वाचला सुद्धा असता. परंतु त्याच्या त्याला लागलेल्या शरीराची अल्कोहोलची सवय यामुळे त्याचं जे शरीर आहे ते दारूच्या व्यसनाने अधीन झालं होतं. त्याच्यामुळे त्याला दारू पिल्याशिवाय पर्यायच नव्हता. त्याने भरपूर दिवसापासून दारू सोडलेली होती, पण शेवटच्या क्षणी त्याला दारू पाहिजे होती, कारण त्याच्या शरीरात जे म्हणजे रक्तामध्ये जे अल्कोहोल मिळालं होतं त्याच्यामुळे त्या शरीराची हालचाल व्हायब्रेशन व्हायचं, त्याच्या अंगाला मुंग्या यायच्या, त्याचे हातपाय ढिल्ले पडायचे असं त्याला जाणवत होतं. आणि एक दिवस असं झालं, त्याने परत दारू प्यायला सुरुवात केली. पहिल्या दिवशी त्याने दारू पिली, बरं वाटलं. दुसऱ्या दिवशी त्याला दारूच भेटली नाही. मग नंतर त्याची दारू भेटली नसल्यामुळं तो सांगत होता मला दारू पाहिजे आणि पैसे नव्हते. त्याच्या अंगाचं व्हायब्रेशन होऊ लागलं. ज्यावेळेस त्याने एकदम दारू सोडली मनातून त्यावेळेस त्याला काही झालं नाही, परंतु त्याने मनातच पिली आणि नंतर त्याला प्यावीशी वाटली आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. शरीराचं कंपन होऊ लागलं, मृत्यू झाला. नंतर राहिला होता मुलगा. हा व्यक्ती तर वारला, आता राहिला होता मुलगा आणि ही त्याची पत्नी आणि त्यांचे दोन मुलं, एक मुलगा आणि मुलगी. मग नंतर असं झालं, बाबा त्याच्या जे वडिलाचं आहे म्हणजे मुलीच्या सासऱ्याचं तेरवं वगैरे झालं, सगळं झालं. आणि तेच नाही तर बरोबर वीस दिवस होतात, जवळपास वीस दिवस, तेरा दिवसाच्या नंतर म्हणजे गेली तेरा दिवसानंतर सात आठ दिवसाची गोष्ट. हा मुलगा एवढा दारू पितो, खूप दारू पितो आणि त्याचा ॲक्सिडेंट होऊन जातो. एवढा दारू पिला, ॲक्सिडेंट होऊन गेला. ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर त्याच्यातच त्याचा मृत्यू झाल्याच्या नंतर आता मला सांगा, या बापा म्हणजे या सासऱ्यांनी कमवलेली इस्टेट यांनी सासऱ्यांनी काही विकली होती, या मुलाने कमवलेली काही जे काही असेल ते ते दारू पाण्यातच गेले होते. याने फक्त घर बांधून ठेवलं होतं आणि जमीन वगैरे सर्व विकून टाकली होती, फक्त नाही फक्त दारूच्या नशेमध्ये सर्व असं झालेलं आहे. मला सांगा, जर या व्यक्तीने दारू पिली नसती किंवा यांच्या घरांना जर दारूचे व्यसन लागलं नसतं किंवा मुलगा जर समजूतदार झाला असता तर आज ही अपभीती आली. आता त्या मुलीला काय करावं काय नाही, काय करावं काय नाही हे तर समजेनासेच झालं, कारण मुलं लहान लहान दोन, मुलगा जातो पाचवीला आणि मुलगी जाते तिसरीला. लहान लहान मुलं, त्या मुलाला पोसवायचं कसं, यांच्यावर लक्ष कोण ठेवायचं, ही शाळेत गेली त्यांना शाळेतून आणायचं कोण, कामाला जायचं कसं, या लेडीजला खूप टेन्शन आलं, खूप चिंतातूर झाली. त्यावेळेस मग ही मुलगी तिच्या आईला सांगू लागली की मम्मी किंवा आई, माझ्या जीवनामध्ये ही जी गोष्ट आली ती फक्त एक दारूमुळेच आली. माझा मला तू भिकारी नवरा दिला असता तर कष्टानं खाल्लं असतं, मला विष्ठतीची गरज नव्हती, परंतु मला बिनव्यसनी जर नवरा दिला असता तर माझी जिंदगी सुरळीत चालली असती, माझं जीवन सुरळीत चाललं असतं. पण मला अर्थातच माझ्या संकट म्हणजे माझ्या जीवनात संकट आले ते कोणामुळे आलं आता तुम्हीच ठरवा. खरोखर मला या व्हिडिओतून हे सांगायचं आहे की मित्र हो, भावांनो, बहिणींनो बहिणींनो आणि माझ्या भावांनो, तुमच्या वडिलांना थोडं व्यसनाला टाळायचं सांगा आणि होतापर्यंत तुम्ही या व्यसनाच्या माग म्हणजे बिलकुल जाऊ नका. जे लोक व्यसन करतात ती जीवन जगत नाहीत का? आणि जे व्यसन करतात ते जीवन जगतात का? हा एक मनाला प्रश्न लावून घ्या आणि अर्थात कोणाच्या लेकीबाईचं वाईट करू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा वाटलंच तुम्हाला तर. आपण या चॅनलवर नेहमी क्राईम व्हिडिओ टाकत असतो आणि ही घटना क्राईममधूनच घडलेली आहे, त्यामुळं कुठेतरी कोणाचे नुकसान न हो हीच मला वाटतं. तर चला, नवीन अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, नवीन घटना बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एवढं तुमचं सहकार्य असू द्या. धन्यवाद.